सरकार आमच्या जमिनी ताब्यात घेणार आहे होय.
हा.
काय करणार तुला आज काय काम नाही काय?
काय नाही, गेल तू सकाळी खाण्याच्या वावरात मोकार उपाळले खसलं तिथंच.
हा. होय.
नमस्कार.
नमस्कार.
इथं सरपंचाचं घर कुठं आहे बरं?
हाय इथं, पण तुम्ही कोण आहे?
मी एक सरकारी अधिकारी आहे.
सरकारी अधिकारी?
हा, हो.
अरे काय हो साहेब, काय काम काढला म्हणजे काय?
काही नाही, सरकारी काम आहे. माहिती का घर त्यांचं?
हा
हा चला दाखवतो तुम्हाला सरपंच घर.
वा वा, चला चला.
माहिती
इकडंच का?
नाही, इकडे चला ना दाखवतो.
हा चला.
काय हो साहेब, काय काम काढलं आमच्या सरपंचाकडे?
हा. काही नाही, सरकारने एक तुमच्या गावामध्ये प्रकल्प आणलाय आणि त्यासाठी तुमच्या गावातल्या ज्या जमिनी आहेत की नाही, त्या सगळ्या जमिनी सरकार ताब्यात घेणार आहे.
हा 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 होय.
हा, त्यासाठी नोटीस सरपंचाला द्यायला आलोय आणि त्याची माहिती त्यांना द्यायची.
काय म्हणजे सरकार आमच्या जमिनी ताब्यात घेणार आहे होय?
हा, चला.
साहेब ते बघा, त्या तिथं सरपंचाचं घर आहे, दिसलं का?
हा, बर बर.
ए भांड्या, भांड्या बाहेर ये. चला लवकर ए भांड्या.
ए बाहेर ये बांड्या लवकर.
कोण आहे रे? तुम्ही दोघे आहेत का?
अरे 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 झाले काय?
अरे तुमच्या आईला तुमच्या, थांबा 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 थांबा.
अरे अरे झाले काय?
अरे मारतोय का?
अरे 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 मारतोय.
झालंय काय?
अरे ऐक रे,
मला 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 सांगा तुम्ही दोघं काय मारतोय म्हणजे?
अरे मारतोय का?
काल माझ्या दरवाजावर कोण मुतून गेलं रे?
आम्ही काय कुत्रे होता दारा मुतायला?
अरे काल तुझ्या दरवाजावर कोणतरी मुतून गेलं म्हणून मारतोय तू आम्हाला.
मग
अरे पण तुझा दरवाजा राहील का उद्यापासून मुतायला कोणाला तरी?
कसं काय राहीन का म्हणजे?
मग
अरे गावात काय झालं तुला माहित तरी आहे का?
काय झालंय?
अरे सरकार आले आपल्या जमिनी घ्यायला.
सरकार जमीन घ्यायला आलं आणि सरकार काय करणार आहे आपली जमीन घेऊन?
हा अरे सरकार आहे ना आपल्या जमिनी ताब्यात घेणार आणि त्याच्यावर त्यांचा सरकारी प्रकल्प राबवणार.
ते सरकारी अधिकारी आलाय सरपंचाच्या घरी, चल लवकर.
आयला हे नाही चांगलं झालं कडे. आयला चल जाऊ दे.
चल लवकर.
ए पण तुम्ही मुतला नाही ना माझ्या दरवाजावर का?
अरे ते मुतायचं जाऊ दे, हे बघ आधी हे.
नाही रे बाबा, ते लाव दे नंतर लाव, आधी चल सरपंचाच्या घरी.
चला चला.
चल रे यार लवकर.
थांबा मला. ए त्या साहेबाच्या डोक्यात घालाय दगड घेऊ का रे एखादा?
हा घे घे लवकर घे, ओके ते घे.
कुठे
ए बाड्या, अरे डोक्यात दगड घालून कुठं प्रश्न सुटत असतो का?
मग
चल तू
आयला म्हणजे आपल्या जमिनी घ्यायला येतात म्हणजे हा?
चल.
फुकट का आपल्या जमिनी? मग
ए तुषार थांब,
काय रे?
कुठे चाललाय?
रानात पांदा राहिला
अरे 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 जमिनीत नाही राहिला तू पाणी कुठून धरशील?
का?
अरे गावात सरकार आले तुझी जमीन ताब्यात घ्यायला.
माझी एकटीची?
सगळ्याचीच घेणार आहे बाबा, मग त्याच्यात तू काय वेगळा आहे का?
अरे पण सरकार आपली जमीन का ताब्यात घेईन बाबा?
अरे बाबा चल तू चल पुढे, तुला सांगतो वाटण सांगतो.
तू चल चल तुला सांगतो, चल वाटेने जातो आता.
तुला सांगतो ते बी राहते सोबतच, जर कमी जास्त झालं ना ते डोक्यात घालतो मी त्या साहेबाच्या.
भांड्या अरे ऐक तू.
बघा मग सरपंच साहेब, आता तुम्हाला तर सगळं समजावून सांगितलंय, शेवटी करा विचार.
साहेब, तुम्ही जे काय बोलताय ना आले माझ्या लक्षामध्ये, पण हा निर्णय का मी एकटा नाही घेऊ शकत. मला माझ्या गावातल्या लोकांशी चर्चा करावं लागेल, बोलावं लागेल. त्यांचं मत काय आहे? त्यांचं मत पण मला विचारात घ्यावं लागेल ना, बरोबर आहे का नाही?
बघा त्यांनाही विचारून.
अरे बंडा, तुषार, काय रे?
सरपंच, आमच्या जे कानावर आले ते खरं आहे का?
बंडा, तुमच्या जे कानावर आले ना ते खरं आहे. आपल्या गावामध्ये एक मोठा विकास प्रकल्प येतोय आणि त्यासाठी सरकार आपल्या जमिनी ताब्यात घेत आहे. हे साहेब तेच नोटीस द्यायला आलेले आहे.
हा, सरपंचांना समजावलं की मी.
म्हणजे तुम्ही साहेब आमच्या जमिनी घेणार?
हा.
साहेब तुम्हाला सांगतो, इथले शेती मातीशी आहे ना आमचा संबंध आहे साहेब. तुम्हाला सांगतो, इथली शेती सोडून आम्ही कुठंच जाणार नाही. आमचा जन्म आहे ना या मातीतच झालाय आणि आमचं मरण सुद्धा या मातीतच होणार आहे साहेब. आम्ही आहे ना शेतकरी साहेब. एक वेळेस आहे ना आम्हाला भाकर देऊ नका साहेब, पण कसायला शेती राहू द्या साहेब, प्लीज.
अहो पण सरकारी प्रकल्प आले तर तुमच्या सगळ्यांचा गावकऱ्यांचा विकास होईलच ना.
विकास बघितला आम्ही तुमचा विकास. अहो पुणे मुंबई सारख्या ठिकाणी एक दिवस एक रात्र पाऊस जर झाला तर निम्मे शहर पाण्याखाली जातात. त्या पाण्यावर तरंगताना आम्ही तुमचा विकास बघितला ना.
आणि साहेब, तुम्ही आमच्या जमिनी घेतल्या, आम्ही राहायचं कुठं?
हे बघा, सरकारी प्रकल्प आल्यानंतर सरकार काय तुम्हाला वाऱ्यावर सोडेल का? तुमचं पुनर्वसन करणारच की, नाही का?
पुनर्वसन? अहो साहेब, इथून मागे जिथे जिथे तुम्ही जमीन ताब्यात घेऊन मोठे मोठे प्रकल्प टाकले ना, त्यांच्या लोकांचे अजून हाल चालू आहेत.
साहेब, अहो पुनर्वसनाच्या नावाखाली या सरकारने ज्या शेतकऱ्याकडून जमीन घेतली का, अहो ती मेल्यानंतर आहे का, अहो त्यांची प्रेत जाळायला सुद्धा या सरकारने जागा ठेवली नाही.
10-10, 20-20 वर्ष झाले प्रकल्पग्रस्तांचे अजून प्रश्न सुटले नाही आणि तुम्ही आमचे काय प्रश्न सोडवणार साहेब?
हे बघा
आणि काही काही ठिकाणी ना पुनर्वसन ज्यांचं झालं नाही ती लोक आजही आंदोलन करतात साहेब, तरी त्यांना न्याय नाही मिळाला.
तुमच्या गावात सरकारी प्रकल्प आल्यानंतर कंपन्या होतील, कारखानदारी वाढेल, तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या कामं मिळतील ना.
काय नका तुमच्या नोकऱ्या, तुम्ही काय करणार आहे? सेल्यूट मारायलाच ठेवणार शेवटी आम्हाला. आमचं एवढं शिक्षण आहे का तुम्ही साहेबाच्या पदावर ठेवणार आम्हाला?
म्हणजे साहेब मोठे मोठे चांगल्या चांगल्या पदावर दुसरीकडले लोक आणि आमचे लोक ज्याच्या जमिनी दिल्यात ते सलूट माराय जिशाब जिशाब. काय साहेब, कुठला न्याय हा?
ओ साहेब, अहो आम्ही शेतकरी आहे, राहू द्या आमच्या जमिनी कसायला.
हे बघा सरपंच साहेब, अहो मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे, मी शेतकरी पुत्र आहे, मलाही तुमच्या सगळ्यांच्या भावना कळतायत. आता थोडंफार शिकलो सवरलो, याच्यामुळे कुठेतरी अधिकारी झालो आणि मग माझी एक ड्युटी म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी आलोय सरपंच साहेब.
पण साहेब, मी जे काय बोललो तेच हे सगळे लोक बोलले ना. जर तुम्ही आमच्या जमिनी घेऊन जर आमचा विकास करणार असेल तर आम्हाला काय तुमचा विकास नकोय, त्यापेक्षा आम्ही मागच राहिलेलो बरं. आणि तुमचा पैसा अडका तर नकोच नको आम्हाला, त्यापेक्षा आम्ही ना शेती करून सदन होऊ.
जशी तुमची इच्छा सगळ्यांची, तुमच्या सगळ्यांच्या भावना मला कळल्या, काय हरकत नाही, मी वरती कळवतो. चला सरपंच साहेब, येऊ का?
चालतंय, या. नमस्ते.
सरपंच, याच्यामध्ये जर तुमचा हात असता ना, गाठ आमच्या गावगाड्यात असते तुमची, लक्षात ठेवा.
अरे अशा अडचणीच्या टायमाला मी एकटा निर्णय नाही घेऊ शकत. तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिले ना खंबीरपणे, मला तुमचा सार्थ अभिमान आहे.
आणि सरपंच तुम्हाला सांगून ठेवतो मी, आता हे गेले साहेब, जर आपल्या गावातली आहे ना एक फूट जरी जमीन जरी दिली ना तुम्ही, किंवा फूट जमीन जरी गेली ना तरी सांगतो पहिली प्रेत यात्रा आहे ना गावातून माझी निघाल, लक्षात ठेवा. हा.
बांडा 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 इकडे बांडा.
अ golu dada काय करतो गे, पडशील ना.
तुला काय काम आहे बोल.
अरे सरपंचाने आखाड पार्टी ठेवली, ते सांगायला आले तुला जेवायचं.
काय?
हा मग ती साधी सुधी नाही ठेवली, हॉटेलवर ठेवली, हॉटेलवर.
आईला भारीच केलं.
चल लवकर.
चल की मग चल.
होय golu dada ललकून आण बरं का.
हा. अरे प्रश्न नाही.
आईला माझ्या पाटील काय चावत आहे बघ रे. हे कोण आहे?
होय अरे करण्या, हे बंडे काय आपल्या माग मागे येते का रे?
असं वाटतंय बरं का मला. पळ बरं थोडा, परत बघू आपण. थांब. होय golu dada, हे आपल्याच बाग आहे, पळ पळ.
आपल्याच मागे. हे करण्या, हे बंडे तर आपल्याच मागे येते.
हा वाटतंय बरं का तसं, त्याला विचारू.
बंड्या, ए बंड्या इकडे इकडे.
कोण आहे? गोळ्या करण्या होय?
काय आमच्या मागे काय येतोय
कोण?
तू?
कोणाच्या माग?
आमच्या माग
नाही, तुमच्या माग नाही मी.
नाही मग कुठे चाललाय?
नाही, माझ माझ जायलो मी.
मग जा की मग. माग माग काय येतोय? मागाशी बी बघितलं, आता बी बघतोय तर माग मागच आहे.
नाही, नारळ बघायला होतो इथं.
होय
हा म्हणलं.
मग आमच्या मागे येऊ नको, नारळ बघ.
हा नाही येत, नाही जा.
हा.
चला.
ए, करण्या, हे बंडे आपल्या मागच येतोय रे.
हा आईला येतोय ना, काय करायचं आता?
बरं मी सांगतो तसं कर फक्त.
हा
करण्या बस, बसला खाली बघ. आपण खाली बसलो तर ते बी खाली बसला.
हा
करण्या उठ, चल. करण्या बस, बसला बघ खाली. करण्या उठ, चल.
पळा.
करण्या पळ.
ए, बंड्या, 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 बंड्या.
ए का दुसऱ्या,
कुठे चालला एवढ्या गडबडीत?
ए दुसऱ्या कोणाला सांगू नको, तुला आखाड पार्टी खायची ना?
हा खायची, पण कोण देतोय? तू देतोय का?
अरे मलाच माहिती नाही कोणी देते ती, पण तुला खायची ना?
मग खायची.
हा मग चल मग यांच्या दोघांच्या माग.
अरे ही दोघं भुरटी आहे,
हा
ही कधी आकार पार्टी देणार आहे आपल्याला
आपण तुला काय करायचं, खायची ना, तू चल यांच्या माग.
असं म्हणतो का?
हा चल.
बरं चल चल.
ए, चला.
अमीनबाई,
काय रे?
चला, आखाड पार्टी खायची का तुम्हाला? आखाड पार्टी
ए, मला नाही खायची आखर पार्टी. कोण देतंय रे?
चला ना तुम्ही, तुम्हाला काय करायचंय? हा
ए, मी अशी कशी येऊ रे? कोण देतंय आखर पार्टी? तू देतोय का?
तुम्हाला काय करायचं, तुम्ही चला फक्त.
ए, मी नाही येत बाबा, असं बिना आमंत्रणचं मी नाही येत कुठं पण.
अहो चला, मी आमंत्रण देतो ना तुम्हाला, चला तुम्ही आखाड पार्टी खायला.
ए नाही नाही, अरे मला नाही यायचंय बंड्या, नको.
अहो नाही, मेहनत, चला तुम्हाला आखाड पार्टी खाण्याची मतलब आहे.
अरे नको ना बंड्या, ऐक ना.
चला चला
अरे नाही खायची मला आखर पार्टी तुझी.
गोल दादा दाबून आणायचे बरं का.
हा हा, सोडतोय का?
हा ते बघ सरपंच पुढं.
ओके.
सरपंच आलो आम्ही, चला.
आले का?
हा
अरे वा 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 वा, छान.
गोळ्या करणे आम्ही पण आलो.
हा का
बंड्या सोड ना मला बंड्या, काय वडीत आणलं इथं?
चल, तुला आखाड पार्टी खायची ना? ए आम्ही बी आलोच.
सरपंच ही पण आल्यात.
हा
आली का?
हा.
अरे वा वा वा, छान छान. सगळीच आली का?
मग आखाड पार्टी कोण दिले?
आकार पार्टी मी देतोय.
आबा बाबा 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 सरपंच, म्हणजे आम्हाला सोडून तुम्हाला आखाड पार्टी खायची होती ना? हा हा
अरे मी सांगितलं होतं करण्याला, गावातली सगळी आपली लोक घेऊन ये, मस्त पैकी आकार पार्टी देतो तुम्हाला.
करण्यात सांग, पण करण्यात नाही सांगितलं आम्हाला.
हा, अजिबात नाही सांगितलं.
आम्हीच मागे लागून आलोत खायला.
करण्या, तुला सांगितलं होतं ना गावातली सगळी लोक घेऊन ये आकार पार्टीला.
सरपंच तुम्ही म्हणला होता या आखाडपाटी खायला, आम्हाला वाटलं आम्हाला दोघांनाच बोलावले.
अरे तुम्हाला दोघांना देईन का आकार पार्टी मी, सांगा बरं. अरे आपल्या गावातले लोक आहे, आपल्या अख्ख्या गावातल्या लोकांना आकार पार्टी देणार.
हा का, चला मग लवकर.
हा बरं, आले ना सगळे?
हा
हा
चला मस्त पैकी
चला चला
चला चला चला चला.
चला,
चला रे लवकर चला रे.
चला लवकर. आखाड पार्टी, आखाड. <laughs> चला चला
गो दादा लेग पीस लेग पीस.
हा मग
चला चला <laughs> आखाड पार्टी.
कशी आहे कशी आहे?
<laughs>
सुट्टी द्यायची नाही.
हा
हा
पोटभर खा बंडू,
हा हो
वाचले भारी होते रे.
सरपंच, मला लेग पीस पाहिजे बरं का.
बिंदास घ्या.
ए यार, आम्हाला कलेजी टाका इकडं,
वाद भारी येत भरण ना
हा
त्यांची झाली की तिकडं मला द्या,
पोट जा घरी.
अरे काय गो दादा.
दोनच राहिले.
सरपंच एक नंबर वर का आकड पार्टी. ए बांड्या, पीस जरा कमी खा आणि दोन जास्त मला दे.
आता परत वर खाल्लीच की पिसन मला सांगायला लागला. हा एवढं एवढं जीव पण परत वर खातोच, माहिती नव्हतं मला.
तूच पारात भर खाल्ले तर माझं नाव सांगतो.
कुठे बघ बरं, अजून माझे तसेच आहेत, तुझे संपलेत.
बघ की.